सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी स्नेहल निर्मळ सरोदे. मी तुम्हाला तुळजापूर मंदिराचे महत्त्व व इतिहास सांगणार आहे.
तुळजापूर हे महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातले शहर आहे. येथे 3.5 पीठापैकी एक पीठ म्हणजेच तुळजाभवानीचे मंदिर आहे. महाराष्ट्रातील अनेक भाविकांची ती कुलदेवी आहे. तर आता आपण बघूया की तुळजाभवानी माता कशी प्रकट झाली. कृतयुगात कर्दम नावाचे तपोनिष्ठ ऋषी होऊन गेले. त्यांची पत्नी अनुभूती रूपसंपन्न असून पतिव्रता होती. सुदैवाने तिला पुत्ररत्न प्राप्त झाले, परंतु त्यांचा सुखी संसार फार काळ टिकला नाही, कारण कर्दम ऋषींनी लवकरच इहलोकीची यात्रा संपवल्यामुळे अनुभूतीने सती जाण्याचा निर्णय घेतला. परंतु अल्पवयीन पुत्राला मागे सोडून पतीसोबत सहगमन करू नये असे ऋषींनी शास्त्रांचा आधार घेऊन सांगितल्यावर अनुभूतीने आपल्या पुत्राला गुरुकडे सोडून ती मेरू पर्वतानजीक असलेल्या मंदाकिनी नदीच्या परिसरात गेली आणि तेथे आश्रम बांधून तिने तपश्चर्या सुरू केली. तिची तपश्चर्या सुरू असताना कुकर नावाचा दैत्य तिच्या अप्रतिम सौंदर्याकडे आकर्षित झाला व तिला स्पर्श केला, त्यामुळे तिची समाधी भंग पावली. दैत्याने काही अनुचित प्रकार करू नये म्हणून तिने आदिशक्तीचा धावा केला. अनुभूतीने तिचे पावित्र्य राखण्यासाठी मनापासून केलेला धावा पाहून माता भगवती प्रसन्न झाली. काही क्षणातच माता भगवती प्रकट होऊन तिने राक्षसाचा वध केला. आई भगवती हाकेला त्वरित धावून आली, त्यामुळे अनुभूतीला आनंद झाला आणि आई भगवतीला इथेच वास्तव्य करण्याचा आग्रह केला. त्यावर अनुभूतीच्या विनंतीला मान देऊन माता भगवतीने आपले वास्तव्य स्वीकार केले. फक्त अनुभूतीच्या हाकेला त्वरेने धावून येणारी देवी पुढे त्वरिता तसेच तुर्जा म्हणून ओळखली जाऊ लागली. काही दिवसांनी तुर्जा या शब्दाचे रूपांतर तुळजा असे झाले. तेव्हापासून भगवती मातेला तुळजाभवानी म्हणून ओळखले जाते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.